माझ्या पोरीला न्याय भेटला पाहिजे.
हा हंबरडा आहे एका मातेचा, हृदय पिळवटून टाकणारा हा आवाज आहे एका दुर्दैवी माऊलीचा. मीडियावाल्यांना पाहताच मला न्याय पाहिजे असा हंबरडा फोडणाऱ्या एका आईचा. तिच्या अवघ्या सोळा वर्षीय मुलीने त्याच गावातील चार तरुणांच्या जाचाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आणि ही घटना घडली आहे baramati तालुक्यातील कोराळे खुर्द या गावात. तू यात्रेच्या आत माझ्यासोबत लग्न केले नाही तर तुझ्या घरच्यांची मुंडकी उडवेल अशी धमकी विशाल गावडे यांनी मुलीला दिली होती. तर आरोपी प्रवीण गावडे, शुभम गावडे, सुनील खोमने या सर्वांनी मिळून या मुलीला शस्त्र दाखवून इतका त्रास दिला, इतके धमकावले की या मुलीला आत्महत्येशिवाय कोणताच पर्याय दिसला नाही. अखेर या सर्व प्रकरणाला कंटाळलेल्या या सोळा वर्षीय तरुणीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत सविस्तर माहिती baramatiचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी दिली आहे.
वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, माहिती प्राप्त झाली की एक सोळा वर्षीय मुलगी एका मुलाच्या त्रासाला कंटाळून अ, तिने आत्महत्या केलेली आहे. त्यानंतर आम्हाला माहिती प्राप्त होताच आम्ही त्यानुसार गुन्हा नोंद करून सदर जो अ, आयु आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. इतर आरोपींचा शोध यामध्ये चालू आहे. संबंधित अशा प्रकारे जर baramatiमध्ये कोणत्याही मुलीला, कोणत्याही महिलेला, कोणत्याही व्यक्तीचा अशा प्रकारे त्रास होत असेल तर आम्ही baramatiमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शक्ती अभियान चालू केलेलं आहे. त्या अनुषंगाने baramatiमध्ये जवळपास दोनशे शक्तीपेटी आम्ही सार्वजनिक ठिकाणी, कार्यालय आणि शाळेत, महाविद्यालयाच्या ठिकाणी लावलेले आहेत. अशा पेटीच्या ठिकाणी तुम्ही तुमची अ, नाव गोप-, गोपनीय ठेवून तुम्हाला होऊ, अ, होऊ घातलेला त्रास तुम्ही त्यामध्ये आमच्यासमोर सांगू शकता. त्याच्यावर आमची शक्ती अभियानची टीम तात्काळ कारवाई करून अशा प्रकारे कोणत्याही आरोपींना सोडलं जाणार नाही याची काळजी baramati पोलीस घेणार आहे. आरोपीला आता तात्काळ कोर्टात, अ, आम्ही हजर करत आहोत. हजर केल्यानंतर पी सी आर घेऊन पुढचा, पुढील तपास या गुन्ह्याचा या अनुषंगाने आम्ही करणार आहोत.
नुकतेच अजितदादा baramatiत येऊन गेले, कुणी चुकीचं केलं तर सोडणार नाही असा दमही टाकून गेले. मात्र तरीही baramatiमधील गुन्हेगारी अजून कमी होताना दिसत नाही. आज मस्तवाल बनलेली तरुण पिढी एखाद्याच्या संसाराची राख रांगोळी करण्यासही मागेपुढे पाहत नाही. त्यामुळे वेळीच अशा प्रवृत्तींना रोखणे ही काळाची गरज बनली आहे. अन्यथा अशीच घरावर घरे उजळत राहतील यात शंका नाही. sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.